नमस्कार, परंपरा वस्त्रममध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. संक्रांत जवळ आलेली आहे. काठापदरांच्या साड्यांची क्रेज सगळ्या मुलींना असते. तुमच्यासाठी खास हे कलेक्शन मागवलेलं आहे काठापदरांच्या साड्यांचं. या प्रत्येक साडीमध्ये कलर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला सिम्पल प्रोसिजर फॉलो करायची आहे. तुम्हाला जी साडी आवडेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. त्यातले कलर्स जे आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी टाकतेच आहे. त्याच्यापैकी कुठले कलर्स तुम्हाला आवडले तर त्याचाही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, तो मला पाठवायचा आहे. त्याचबरोबर माझा बुकिंग नंबर जो आहे तो स्क्रीनवरती डिस्प्ले होतोय, त्याच्यावरती बुकिंग करायचं आहे. या ज्या साड्या आहेत त्या कुरिअरद्वारे तुमच्याकडे येणार आहे, डायरेक्ट घरपोच पार्सल. याचं जे पेमेंट आहे ते तुम्ही जीपे किंवा फोनपेनी करू शकता. स्कॅनर हवा असेल तर स्कॅनरसुद्धा तुम्हाला पाठवला जाईल. जीपे नंबर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे वेगळा राहील. जेव्हा तुम्ही स्क्रीनशॉट मला पाठवाल तेव्हा मी जीपे नंबर माझा पाठवून देईन. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे कॅश ऑन डिलेव्हरीची फॅसिलिटी आत्ता तरी अवेलेबल नाही, इन फ्युचर ती अवेलेबल करून देण्यात येईल. फक्त आणि फक्त मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट असेल तर आणि तरच साडी ही परत करता येईल. त्यासाठी तुम्हाला 360 डिग्रीमध्ये ओपनिंग व्हिडिओ जो आहे, पार्सल ओपनिंग व्हिडिओ, तो करायचा आहे आणि तो मग मला पाठवायचा आहे. जरी साडी आवडली तरीही त्याचा रिव्ह्यू मला नक्की कळवा. पहिली साडी जी आहे ती आहे नथबुट्टा पैठणी. आत्ता सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारी ही साडी आहे. तुम्ही जर का बघितली तर साडी सेल्फ बॉर्डरमध्ये आहे, म्हणजे एकाच कलरमध्ये, कॉन्ट्रास्ट बॉर्डर नाहीये. याचा जर का पदर बघितला तर अतिशय सुंदर असा पदर आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, बघू शकता, मस्त असा सुंदर असा पदर आहे. पूर्णपणे मोर आहे त्याच्यावरती आणि काठ जे आहे ते जाड आहे, फॅब्रिक सुंदर आहे. एक गोष्ट सांगायची राहून गेली ती म्हणजे तुम्हाला जी तुमची डिलिव्हरी आहे साडीची ती किमान 10 दिवसामध्ये मिळेल, कारण की डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडून तुमच्याकडे साडी ही पार्सल येणार नाहीये. आधी त्या साड्या माझ्याकडे येतील. फॅब्रिक मी जे सॅम्पल बघितलंय ते सॅम्पल आहे ना, हे बघूनच तुम्हाला साडी पाठवली जाईल. त्यामुळे थोडासा उशीर होऊ शकतो डिलिव्हरीमध्ये, पण काळजी करण्याचं कारण नाही, व्यवस्थित तुमची साडी तुमच्यापर्यंत पोचती केली जाईल. ही साडी बघू शकता तुम्ही, नथ पैठणी सध्या ट्रेंडिंगमध्ये खूप आहे. पदर पण खूप सुंदर आहे, नाचरे मोर आहेत ह्याच्यावरती, फॅब्रिक खूप छान आहे. साडीची किंमत आहे फक्त आणि फक्त 1850 रुपये फ्री शिपिंग. परत एकदा सांगते की साडीची किंमत आहे 1850 रुपये फ्री शिपिंग. याचा ब्लाऊज बघू शकता तुम्ही, सेम कलरचा ब्लाऊज आहे पण खूप नाजूक अशी बुट्टी आहे, खूप सुंदर ब्लाऊज ह्याचा शिवला तर दिसेल. तुम्हाला जर ही साडी हवी असेल किंवा यातले कलर्स बघायचे असतील तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा आणि ही साडी नक्की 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 ऑर्डर करा. ह्याचे जे बाकीचे कलर्स आहेत ते पण खूप सुंदर आहेत आणि साडीचं फॅब्रिक खूप छान आहे मेन म्हणजे, तर नक्की ही साडी ऑर्डर करा.
दुसरी जी साडी आहे ती बघू शकता तुम्ही, चंद्रकोर पैठणी. ही पण सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. प्रत्येक महिलेला वाटतं की आपल्या कलेक्शनमध्ये एकतरी पैठणी असावी आणि आता रिझनेबल रेटमध्ये अतिशय पैठण्या सेमी पैठणीमध्ये उपलब्ध आहेत. ही पैठणी पण बघू शकता तुम्ही, सेमी पैठणीमध्ये आहे. ह्याचा पण फॅब्रिक अतिशय सुंदर आहे. चंद्रकोर बुट्टी याच्यावरती आहे. याचाही पदर मी तुम्हाला दाखवते. हे कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये आहे, हे बघू शकता. गाजरी कलर जो आहे तो हा कलर आहे आणि याचा पण पदर खूप सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट पदर आहे, याच्यावरती पण मोर आहेत. कापड अतिशय सॉफ्ट आहे आणि याची जी प्राइस रेंज आहे ती आहे फक्त 1550 रुपये फ्री शिपिंग. अतिशय रिझनेबल रेट आहे. फॅब्रिक खूप छान आहे. नक्की ही साडी ऑर्डर करा. ह्याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला कलर्स जे आहेत ते व्हिडिओमध्ये पुढच्या बघायला मिळतील. तो व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला आवडलेला कलर नक्की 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 ऑर्डर करा. याचा ब्लाऊज पीस जो आहे तो असा राहणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये.